आशिया कपनंतर भारताच्या पाच नवीन मालिका, या मालिकांचे वेळापत्रक झालेलं आहे जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे आणि कोणाविरुद्ध मालिका असणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या आशिया कप सुरू आहे. थोडक्यात आशिया कपमध्ये भारताची टीम फायनलमध्ये पोहोचलेली आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला आशिया कपचा फायनल होणार आहे. तर हा आशिया कप संपल्यानंतर भारताच्या पुढील पाच मालिकांचे वेळापत्रक, सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर आशिया कप अठ्ठावीस सप्टेंबरला संपणार आहे. लगेचच पाच दिवसानंतर दोन ऑक्टोबरला वेस्ट इंडिजची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्ये दोन कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. तर वेस्ट इंडिजची टीम भारतात येणार आहे. तर पहिला कसोटी सामना दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर दरम्यान अहमदाबाद या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना दहा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर या दरम्यान दिल्लीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही कसोटी मालिका संपल्यानंतर भारत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. यामध्ये तीन वनडे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. एकोणीस ऑक्टोबरपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे आणि आठ नोव्हेंबरला ही मालिका संपणार आहे. यामध्ये रोहित शर्मा, विराट कोहली खेळताना आपल्याला दिसणार आहेत. तर पहिला वनडे सामना एकोणीस सप्टेंबर रोजी परत या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना तेवीस ऑक्टोबर रोजी ॲडिलेडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना पंचवीस ऑक्टोबर रोजी सिडनीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. ही तीन वनडे सामन्याची मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला टी ट्वेंटी सामना एकोणतीस ऑक्टोबर रोजी कॅनबेराच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना दोन नोव्हेंबर रोजी होबार्टच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना सहा नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. आणि पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना आठ नोव्हेंबर रोजी ब्रिस्बेनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही ऑस्ट्रेलियाची मालिका संपल्यानंतर साऊथ आफ्रिका भारतामध्ये येणार आहे. यामध्येही दोन कसोटी सामने, तीन वनडे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळले जाणार आहेत. ही मालिका मोठी मालिका असणार आहे. यामध्ये साऊथ आफ्रिका भारतामध्ये येणार आहे. तर प्रथम कसोटी सामन्याची मालिका होणार आहे. तर पहिला कसोटी सामना चौदा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर या दरम्यान कोलकाताच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही कसोटी मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला वन डे सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना तीन डिसेंबर रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना आणि शेवटचा वन डे सामना सहा डिसेंबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही वन डे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला टी ट्वेंटी सामना नऊ डिसेंबर रोजी कटकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना अकरा डिसेंबर रोजी न्यू चंदीगडच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना चौदा डिसेंबर रोजी धर्मशालाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना सतरा डिसेंबर रोजी लखनौच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. शेवटचा आणि पाचवा टी ट्वेंटी सामना एकोणीस डिसेंबर रोजी अहमदाबाद या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही साऊथ आफ्रिकाची मालिका संपल्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये न्यूझीलंडची टीम भारतामध्ये येणार आहे. यामध्ये तीन वन डे सामने आणि यामध्येही पाच टी ट्वेंटी सामने ही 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 मोठी मालिका असणार आहे. तर अकरा जानेवारीला या मालिकेला सुरुवात होणार आहे. प्रथम वन डे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर पहिला वन डे सामना अकरा जानेवारीला वडोदरा या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना चौदा जानेवारी रोजी राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना आणि शेवटचा वन डे सामना अठरा जानेवारी रोजी इंदोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर ही वन डे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका खेळली जाणार आहे. तर पहिला टी ट्वेंटी सामना एकवीस जानेवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा टी ट्वेंटी सामना तेवीस जानेवारीला रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला तिरुवनंतपूर या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, असे असणार आहे भारताच्या पुढील पाच मालिकांचे वेळापत्रक. तर या पाच मालिकामध्ये भारत विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ज्या टी ट्वेंटी मालिका असणार आहेत त्या टी ट्वेंटी मालिका भारताच्या खूप महत्त्वाच्या असणार आहेत, कारण फेब्रुवारी मार्चमध्ये आता दोन हजार सव्वीसमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे. त्याच्या दृष्टीने या टी ट्वेंटी मालिका खूप भारतासाठी खूप महत्त्वाच्या असणार आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत या मालिकांमध्ये आप त्यांच्या ऑपोजिट संघाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.